Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सहा ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे sharad pournima. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला sharad pournima म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकोण एकोणपन्नास मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. ह्या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहे. तर ती कोणती वस्तू गाईला खायला द्यायची, कोणत्या वेळेत द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं. त्यानंतर स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ करायचं आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्यामधूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला एक लाल कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात. उंबरठ्याच्या मधोमध स्वास्तिक काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते, तसेच आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्थान सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानांनी तोरण हे लावायचं आहे. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला आवर्जून रांगोळी काढायची आहे. तसेच तिथे लक्ष्मीची पावलं सुद्धा आपल्याला काढायची आहेत. एका पावलामध्ये आपल्याला हळद अर्पण करायची आणि एकामध्ये आपल्याला कुंकू हे अर्पण करून घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागताची तयारीही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे माता लक्ष्मी तसेच श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजाही करून घ्यायची. त्यांना जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा लाल फुलं अर्पण करून घ्यायची. तशीच श्रीहरी विष्णूंना आपल्याला हळद अर्पण करायची आहे. तसेच आवर्जून तुळशीचं पत्र अर्पण करायचे, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण ही करून घ्यायची आहेत. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू राई गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. ही गोसेवा करण्याकरता आपल्याला घरामध्ये जी सगळ्यात पहिली पोळी आहे किंवा चपाती आहे जी आपल्याला गायीकरता तयार करायची आहे. कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळदही घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता या कणिकेपासून आपल्याला छानशी चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला त्या चपातीवर एक गुळाचा खडा सुद्धा ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रह दोषापासून मुक्तताही मिळत असते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून मुक्तता मिळते. ज्या मुला मुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल त्यांनी आवर्जून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अशी ही गोड चपाती गाईला खायला द्यायची. चपाती आपल्या हातातनंच आपल्याला खायला द्यायची, कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. गाईला पाणी प्यायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीत असणाऱ्या चंद्रग्रहाच्या अशुभ प्रभावापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. किंवा अगदी तुम्ही गाईला हिरवा चारा सुद्धा खायला देऊ शकता. जर गाईला हिरवा चारा खायला दिला तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो. बुध ग्रह हा नोकरी, व्यवसाय, करिअरशी संबंधित असतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपले निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. आता तुम्ही गाईला गोड चपाती खायला देऊ शकतात किंवा हिरवा चारा खायला दिला तरीही चालणार आहे, किंवा अगदी तुम्ही दोन्हीही वस्तू गाईला खायला देऊ शकतात. त्यानंतर आवर्जून गाईला पाणी प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईचा हात गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे.
तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून काही वेळाकरता गाईच्या डोळ्यामध्ये पहा, कारण गाईच्या एका डोळ्यामध्ये चंद्र आणि एका डोळ्यामध्ये सूर्य असतो आणि जर आपण गाईच्या डोळ्यामध्ये पाहिलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र आणि सूर्य बलवान होण्यामध्ये मदतही मिळत असते. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा ही गोसेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.